ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत सार्थ ज्ञानेश्वरी भाग दोन. देखा विवेकवंतू सुमिळू तोचू शोधानंदू सरळू जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. पहा, त्या गणपतीच्या ठिकाणी सोलीव ब्रह्मसुखाचा निरतिशय आनंद ही सरळ, अतिनिर्मळ व बरे वाईटाची निवड करण्यात समर्थ अशी लांब सोंड आहे. तरी संवादू तोच दशनू जो समता शुभ्रवर्णू देवो उन्मेष सूक्ष्मशनू विघ्नराजू. तर प्रश्नोत्तर रूप चर्चा हाच दात असून त्या चर्चेतील पक्षरहितपणा हा त्या दाताचा पांढरा रंग आहे. ज्ञानरूप बारीक डोळे असलेला विघ्नाचा नियामक असा हा देव आहे. मज अवमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी बोध मदामृत मुनी आली सेविती. ज्ञानदेव म्हणतात की पूर्वमीमांसा व उत्तरमीमांसा ही शा ही शास्त्रे हीच त्या गणपतीची दोन्ही कानांच्या ठिकाणी मला वाटतात व बोध हेच मदरूपी अमृत असून मुनी हे भ्रमर त्याचे सेवन करतात. प्रमेय प्रवाल सुप्रभू दैवदैत्य तोची निकुंभू सरिसेपण एकवट इभ मस्तकावरी. वर सांगितलेल्या श्रुती स्मृती वगैरे प्रतिपादलेली तत्वे हीच त्या गणपतीच्या अंगावर तेजदार पोवळी होत व द्वैत आणि अद्वैत मते हीच त्या गजवदनाच्या मस्तकावरील गंडस्थळे असून ती तुल्यबलाने तेथे एकत्र राहिलेली आहेत. उपरी दशोपनिषे जिये उदारे ज्ञान मकरंदे तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभली भले. ज्ञानरूपी मध देण्यात उदार असलेली ईशावास्यादी दशोपनिषद्रूप सुगंधी फुले गंडस्थळावर असलेल्या मुकुटाच्या ठिकाणी चांगली शोभतात. अकार चरण युगल उकार उदार विशाल मकर महामंडल मस्तकाकरे. ओंकाराची प्रथम आकार मात्रा हे त्या गणपतीचे दोन पाय असून दुसरी आकार मात्रा हे त्याचे मोठे पोट आहे आणि तिसरी मकार मात्रा हाच त्याच्या मोठ्या व वाटोळ्या मस्तकाचा आकार आहे. हे दोन्ही एकटवले तेथे शब्दब्रह्म कळवले ते मिया श्रीकृपा नमिले आदी बीज. या तिन्ही मात्रा एकत्र झाल्या म्हणजे संपूर्ण वेद कवटाळायला जातो. त्या मूळ बीजरूपी गणेशाला मी गुरुकृपेमुळे नमस्कार करतो. आता अभिनव वागिलासिनी ते चतुर्थार्य कमला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. आता जी वाणीची अपूर्व क्रीडा करणारी असून चातुर्य, वागर्थ व कला यांची देवता आहे व जिने सर्व जग मोहून टाकले आहे त्या सरस्वतीला देखील मी वंदन करतो. मज हृदयी सद्गुरू जेणे तारिला हा संसार पुरू म्हणून या विषयाचे अत्यातरू विवेकावरी. ज्या सद्गुरूंनी मला त्या या संसारपुरातून तारले ते माझ्या हृदयात आहे म्हणून माझे विवेकांवर फार प्रेम आहे.
जैसे डोळ्या अंजन भेटे ते वेळी दृष्टीची फाटा फुटे मंग वास पाहिजे तेथ प्रगटे महानिधी. ज्याप्रमाणे डोळ्यात अंजन घातले की दृष्टी फाकते व मग द्रव्याचा सहज सुगावा लागून द्रव्याचा मोठा खजिना दृष्टीला दिसू लागतो. का चिंतामणी झालिया हाती सदा विजय वृत्ती मनोरथी तैसा मी पूर्णकाम श्री निवृत्त ज्ञानदेव म्हणे. किंवा ज्याप्रमाणे चिंतामणी हस्तगत झाल्यावर मनोरथ नेहमी विजयी होतात त्याप्रमाणे माझे सर्व मनोरथ श्री निवृत्तीनाथांच्यामुळे पूर्ण झाले आहेत असे ज्ञानदेव म्हणतात. म्हणून या जाणे तेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. एवढ्यासाठी अहो ज्ञाते पुरुष हो, गुरुभजन करावे व त्यायोगे कृतकृत्य व्हावे. ज्याप्रमाणे झाडांच्या मुळांना पाणी घातले असता अनायासे फांद्या व पाने यांना टवटवी येते. का तीर्थी जिये त्रिभुवनी तिये घडती समुद्र वाहिनी ना तरी अमृत स्वानी रस सकळ. अथवा समुद्र स्नानाने त्रैलोक्यात जेवढी तीर्थ आहेत तेवढी घडतात किंवा अमृत रसाच्या सेवनाने सर्व रसांचे सेवन हे घडते. तैसा पुढत पुढती तोची मिया अभिवंदिला श्री गुरुची जो अभिलषित मनोरुची पुरवितो पुरविता तो. त्याप्रमाणे श्रीगुरूंना वंदन केले म्हणजे सर्वांनाच वंदन केल्यासारखे असते. आणि मी त्याच श्रीगुरूंना पूज्यता बुद्धीने वारंवार वंदन केले, कारण तो इच्छिलेल्या मनाच्या आवडी पुरवणारा आहे. आता अवधारा कथा गहन जे सकळा कौतुका जन्मस्थान की अभिनव उद्यान विवेकतरूचे. श्रीगुरूंना वंदन केल्यानंतर आता ज्यात गीता निर्माण झाली अशा महाभारताची खोल विचारांनी भरलेली कथा जिचे महात्म्य एका, ही कथा सर्व चमत्कारांची खाण आहे किंवा विचाररूपी वृक्षांचा बगीचा आहे. ना तरी सर्व सुखाची आदी जे प्रमेय महानिधी नाना नवरस सुधाब्धी परिपूर्ण आहे. अथवा ही सर्व सुखांचे उगमस्थान आहे, अनेक सिद्धांतांचा साठा आहे किंवा शृंगारादी नवरसरूपी अमृताने भरलेला समुद्र देखील आहे. की परमधाम प्रगट सर्व विद्यांचे मूळपीठ शस्त्रजाता वैसट अवशेषांचे. किंवा ही कथा प्रत्यक्ष मोक्ष असून सर्व विद्यांचे मूलस्थान आहे. त्याप्रमाणे संपूर्ण शास्त्रामध्ये ही कथा श्रेष्ठ आहे.
ना तरी सकळ धर्माचे माहेर सज्जनाचे जिव्हार लावण्यरत्न भंडार शारदेचे. ही कथा सर्व धर्माचे माहेरघर आहे, सज्जनांचा जिव्हाळा आहे, सरस्वतीच्या सौंदर्यरूप रत्नांचा जामदारखाना आहे. नाना कथारूपे भारती प्रकटली असे त्रिजगती आविष्कारोनी महामती व्यासचिया. अथवा व्यासांच्या विशाल बुद्धीमध्ये स्फुरण पावून सरस्वती या कथेच्या रूपाने त्रिजगतात प्रगट झाली आहे. म्हणून हा काव्यरावो ग्रंथ गुरवी गुरवतीचा ठावो तेथुनी येथुनी रसा झाला आओ रसळपणाचा. म्हणून हा महाभारत ग्रंथ सर्व काव्यग्रंथांचा राजा आहे. या ग्रंथाच्या ठिकाणी मोठमोठी कमाल झाली आहे व येथूनच रसांना रसळपणाचा डौल आला आहे. तेवीची ऐका आणिक एक येथुनी शब्दश्री सच्चाश्रीक आणि महाबोधी कोवळीक दुणावली. त्याचप्रमाणे याची आणखी एक महती म्हणजे यापासून शब्दांच्या संपत्तीला निर्दोष शास्त्रीयता आली आहे. त्यामुळे ब्रह्मज्ञानाची मृदुता देखील वाढली आहे. एक चातुर्य एथ चातुर्य शहाणे झाले प्रमेय रुचीस आले आणि सौभाग्य पोखले सुखाचे एथ. येथे महाभारत ग्रंथात चतुरता शहाणी झाली, तत्वांना गोडी आली व सुखाचे ऐश्वर्य येथे पुष्ट झाले. माधुरी मधुरता शृंगारी सुरेखता रूढपण उच्चैतिता दिसे भले. गोडीचा गोडपण, शृंगाराचा सुरेखपणा व योग्य वस्तूंना आलेला रूढपणा यापासूनच दिसू लागला. एथ कळाविदपण कळा पुण्यासी प्रतापू आगळा म्हणोनी जन्मयाचे अवळीला दोष हरले. येथून कलांना कुशलता प्राप्त झाली, पुण्याला विशेष तेज चढले व म्हणूनच महाभारताच्या पठणाने जन्मयाचे दोष हे हरले. आणि पाहता नावेक रंगी सुरंगतेची आगळीक गुणा सगुणपणाचे बीक बहुवस एथ. आणि क्षणभर विचार केला तर असे दिसून येते की रंगांमध्ये सुरंगतेची वाढ झाली आहे, आनंदाला विशेष मनमोहकता आली आहे. त्यामुळे सद् त्यामुळे सद्गुणांना चांगुलपणाचे विशेष सामर्थ्य हे प्राप्त झाले आहे. भानुचेनी तेजे धवळले जैसे त्रैलोक्य दिसे उजळी तैसे व्यासमती कवळले मिरवे विश्व. सूर्याच्या प्रकाशाने प्रकाशित झालेले त्रैलोक्य ज्याप्रमाणे उज्ज्वल दिसते त्याप्रमाणे व्यासांच्या बुद्धीने व्यापलेले विश्व शोभते. का सुक्षेत्री बीज घातले ते आपुलिया परी विस्तारले तैसे भारती सुरवाडले अर्थजात. किंवा उत्तम जमिनीत बी पेरले असता त्याचा जसा हवा तसा विस्तार होतो त्याप्रमाणे.
महाभारतामध्ये चार पुरुषार्थ हवे तेवढे प्रफुल्लित झाले आहेत. सार्थ ज्ञानेश्वरीचा पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.